हर हर महादेव. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव ह्याच्यामुळे की आता श्रावण महिना अगदी जवळ आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये एक प्रभावी मी सेवा सांगणार आहे. ज्या घरामध्ये ही सेवा होते महादेवाची, कारण महादेवाला ही एकदम अत्यंत प्रिय ही सेवा आहे आणि महादेवाची प्रिय सेवा जो कोणी मनापासून शिवभक्त करतो त्याच्या घरामध्ये आणि त्याला होणारे फायदेसुद्धा मी सांगणार आहे. ही सेवा केल्याने त्या माणसाच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग असेल तो तो नष्ट होतो. कोणत्याही प्रकारचे म्हणजे नकारात्मकता त्या घरामध्ये शिरलेली आहे, अपवित्र वातावरण आहे, ते एकदम सकारात्मक ऊर्जेमध्ये त्याचं परिवर्तन होतं. नंबर तीन, ज्या घरामध्ये ही सेवा केली जाते त्या घरामध्ये एखादा व्यसनी माणूस आहे, त्याला व्यसन आहे, दारू पिण्याचं व्यसन आहे, खाण्यापिण्याचं व्यसन आहे, ते काही केल्या त्याचं कमी होत नाही आणि काही केल्याशिवाय ते व्यसन त्याचं सुटत नाही. ते व्यसन श्रावण महिन्या संपायच्या पहिले तो कायमचं तो व्यसन बंद करू शकतो. ही इतकी प्रभावी सेवा आहे. नंबर चार, ही सेवा केल्यानंतर घरामध्ये धन धान्य आणि ऐश्वर्य, सुख, समाधान आणि पैशाची संपत्तीची कोणतीही तुम्हाला कमी कधीही भासणार नाही. नंबर पाच, तुम्हाला ही सेवा केल्यानंतर आपल्याला जर होणारा महिला असो, महिला असेल किंवा मग एखादा पुरुष असेल, त्याला जर त्याच्या घरामधल्या लोकांकडून अत्यंत त्याला त्रास होत असेल, ती व्यक्ती आपल्याला भरपूर त्रास देत असेल किंवा आपण समोरच्याला कोणीतरी आता एकमेकाला त्रास होत असेल एकमेकांचा, तो तो त्रास पूर्ण ह्या सेवा ही जर केली तर तो त्रास पूर्णपणे त्या त्रासातून तुम्ही मुक्त व्हाल आणि तो त्रास पूर्ण नष्ट होईल. हा ही सेवा एवढी प्रभावी आहे. जर आपल्या घरामध्ये आपल्याला सर्व वातावरण प्रसन्न आणि महादेवाला ही प्रिय सेवा असल्यामुळे महादेव अत्यंत प्रसन्न होऊन त्या भक्ताला जे मागाल ते वरदान देतात, जे मागाल ते वरदान देतात. पण ही सेवा केल्याने हे होणारे एवढे लाभ आहेत आणि ही जे सेवा आहे तर ही सेवा मनापासून श्रद्धेनं श्रावण महिन्यामध्ये नित्यनेमानं आपल्याला करायची आहे. चला तर मग बघूया या व्हिडिओमध्ये महादेवाची अत्यंत प्रिय सेवा आणि ही सेवा केल्याने आपल्याला अनेक लाभ आणि अनेक आपले प्रचंड असे फायदे आणि आपलं नशीब पलटणारं. आपल्या नशिबामध्ये खरंच प्रेम नसेल, नवऱ्याचं प्रेम मिळत नसेल किंवा बायकोकडून नवऱ्याला प्रेम मिळत नसेल तर अवश्य ही सेवा करा.
आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असतील, आपले कामं होता होता थांबत असतील तर तेव्हाही मनापासून सेवा करा. शंभर टक्के तुम्हाला तुम्हाला हवं ते म्हणजे अडचणी आहेत त्या थांबून जातील. आपल्या मुलामुलींचे लग्न जमत नसतील, काहीतरी अडचणी येत असतील, काही ना काहीतरी अडथळा येत असेल तर ती सेवा केल्याने ते पूर्ण अडचणी थांबून जातील आणि श्रावण महिना संपायच्या आत लग्न जमेल. महत्त्वाची म्हणजे महादेव आहे तर ही पितृदेवता आहे. ही जगाची पितृदेवता असल्यामुळे आपल्यावर कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल तर या सेवेनं पितृदोष नष्ट होऊन जातो. एकदा जर कुणाच्या मागे पितृदोष लागला तर पितृदोषाचे परिणाम तुम्हाला सुद्धा माहीत आहेत. चला तर मग सुरुवात करूया. थोडा पाच ते दहा मिनिटाचा तुमचा वेळ जाईल, पण ही सेवा पूर्ण शांततेनं ही सेवा ऐका आणि ही सेवा करा आणि स्वतः तुम्ही याचा अनुभव घ्या आणि मला कमेंट करून सांगा. चला तर मग सुरुवात करूया. त्या पहिले एक छोटीशी विनंती आहे, हर हर महादेव कमेंट करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर खरंच शेअर करायला विसरू नका, एक सेवा होऊन जाईल. आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. ज्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये आणि दररोज महादेवाचा रुद्रपाठ, रुद्रपाठ म्हणजे काय, महादेवाचा अवतार जो आहे तर हा रुद्र अवतार जटाधारी आणि त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण या रूपामध्ये रुद्र अवतारामध्ये महादेवाचा एक असा हा अवतार होता. हे वैराग्य रूपामध्ये होते. जेव्हा वैराग्याच्या याच्यामध्ये अवतारामध्ये होते तेव्हा हा रुद्र अवतार त्यांच्या जटाधारी रूपामध्ये धनुष्य हातामध्ये असल्याचा आढळला जातो असं शास्त्रामध्ये आहे. तर मग हा रुद्र जे रुद्राची सेवा म्हणजे एक प्रकारचे श्लोक आणि मंत्र आहे. हे रुद्रपाठ म्हणजे काय, रुद्रपाठ ज्या घरामध्ये नित्य नेमाने होतो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही, कोणत्याही प्रकारचं काम होता होता राहत नाही, कोणत्याही प्रकारच्या मुलामुलीच्या लग्नामध्ये अडथळा येत नाही. त्या मुला आणि कोणत्याही प्रकारचं मुलांच्या शिक्षणामध्ये, मुलांच्या नोकरीमध्ये, मुलांच्या हट्टीपणा, आता एखादा आपला समजा नवराच खूप हट्ट हट्टीपणा आहे, चिडखोर आहे, दिवसभर चिडचिड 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 कोणत्याही शब्दाने कोणत्याही एका एका छोट्या अशा क्षुल्लक गोष्टीवरून होत असेल तर ह्या सगळ्या जे हे का म्हणजे ह्या नकारात्मक आणि ह्या वाईट सवयी सवयी आहेत तर ह्या रुद्रपठन रुद्रपठनाला जास्ती वेळसुद्धा लागत नाही. कारण रुद्रपठन ज्या घरामध्ये रुद्रपाठ होतो त्या घरामध्ये ह्या कोणत्याच समस्या उद्भवतच नाही. रुद्राचा अर्थ काय आहे? रुद्राचा अर्थ मुळापासून समस्याचं नष्ट करणारा.
जी समस्या आहे ती समस्या मुळातूनच काढून फेकून देणारा, कारण त्या समस्येचं कोणत्याही प्रकारचं मूळ जे आहे, कारण झाड आहे, झाडाला अनेक प्रकारच्या मुळ्या खाली असतात, मुळ्या खाली असतील, झाड वरतून तोडलं तर त्या मुळ्या खाली आहेत ते परत उगवल्या जातं. म्हणून ती समस्या जी आहे ती ती मुळातूनच ती नष्ट करतात देवाधिदेव महादेव. म्हणून ही सेवा जी आहे तर महादेवाची प्रिय सेवा आहे. तर आता ही सेवा ज्या घरामध्ये नित्यनेम तुम्ही बारा महिने केली तर तुम्हाला कोणत्याच समस्याचा सामना करावा लागत नाही. एक दुसरी गोष्ट, आता ही सेवा तुम्ही दररोज करू शकला नाही तर श्रावण महिन्यामध्ये नित्यनेमाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ती कशी करायची, जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये आता ही रुद्रपाठाची सेवा कशी करावी, सर्वप्रथम काय लागतं, सर्वप्रथम आपल्याला शिवलिंग, आपल्या घरामध्ये एक महादेवाचं शिवलिंग लागतं. दुसरी गोष्ट बेल, फूल, धूप, दीप, एक निरंजन हे लागतं. तिसरी गोष्ट महादेवाला गंगाजल लागतं. मग गंगाजल आणि साधं स्वच्छ पाणी, स्वच्छ पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं अभिषेक करायसाठी किंवा दुधाचा अभिषेक करू शकता. ह्या पाच ते सहा वस्तू लागतात. नैवेद्य म्हणून खीर किंवा कोणत्याही प्रकारचं फळ, बेल आणि शेमी हे म्हणजे महादेवाला प्रिय असलेले म्हणजे पांढऱ्या रंगाचं फूल आणि बेलपात्र, म्हणजे बेलाचा बेल आणि हे पूजेचं साहित्य, वेगवेगळ्या प्रकारची फुलंसुद्धा तुम्ही अर्पित करू शकता. म्हणजेच की गोकर्णाचं फूल, पांढऱ्या रंगाचं फूल, पांढरा गुलाब, परत म्हणजे जे काही महादेवाला प्रिय आहे ते फुलं आणि फळ म्हणून नैवेद्य किंवा खीर किंवा मग महादेवाला पंच अमृत करून तुम्ही अभिषेक करू शकता, नैवेद्य म्हणून सुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारचं रुद्र अभिषेकाचा पाठ करायच्या पहिले आपल्याला हे एवढं पूजेचं साहित्य. त्याच्यानंतर एका पाटावर तुम्हाला मूर्ती ठेवायची राहतात, देवघरामध्येच ती मूर्ती ठेवायची आहे. ज्या जेव्हा आपण रुद्रपाठ, जेव्हा अभिषेक शिवलिंगावर अभिषेक होतो तर अभिषेक करताना आपण रुद्रपाठ म्हणजे पठण केलं तर त्या मूर्तीमध्ये दिव्यता येते, त्या मूर्तीमध्ये जागृतपणा येतो. त्या मूर्तीमध्ये जेवढं तुम्ही रुद्रपाठ कराल तेवढं जागृतपणा येतो, तेवढी ती मूर मूर्ती एकदम दिव्य म्हणजे असं पूर्ण दिव्य दर्शन होतं आपल्याला आणि एवढं चमकती ती मूर्ती, आपले डोळेसुद्धा तृप्त होतात. जेव्हा तुम्ही रुद्रपाठ करताना अभिषेक करत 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 तुम्ही रुद्रपाठ कल केला तर त्या दिव्यता येते, जागृतपणा येते मूर्तीमध्ये आणि दिव्य आपल्याला दर्शन महादेवाचं घडतं. ही सत्य घटना आहे, फक्त श्रद्धा पाहिजेत. तर अभिषेक करा म्हणजे हे सगळं साहित्य क आपल्याला एकत्र करायचं आणि हा रुद्रपाठ जो आहे तर हे आपल्या देवघराच्या म्हणजे समोर एका पाटावर चौरंगावर आपल्याला ते दररोज करायचं आहे. अभिषेक करत करत हा रुद्रपाठ करायचा आहे. आता रुद्रपाठाचे तीन प्रकार आहेत. नंबर एक आहे लघु रुद्र.
आता लघुरुद्र आहे तर ते लघुरुद्र करायचं असेल तर आपल्याला अकरा आवर्तने देणं आवश्यकता असतं. अकरा आवर्तने आपल्याला द्यायची आणि करायचं आहे. नंबर दोन महारुद्र. महारुद्र जरा याची संख्या जास्ती आहे, अकरा गुणिले एकवीस. अकरा गुणिले एकवीस बरोबर एकशे एकवीस होतात. आणि हे अकरा तुम्हाला हे अकरा आवर्तने करून म्हणजे एकशे एकवीस वेळा झालं पाहिजे, तर हे अकरा जणांनी मिळून करायचं असतं. आता तिसरा रुद्राचा तिसरा प्रकार कोणता आहे, म्हणजे तीन भाग आहेत, वेगवेगळे भाग आहेत. एक लघुरुद्र आहे, एक महारुद्र आहे आणि एक अतिरुद्र आहे. तर अतिरुद्राची संख्यासुद्धा जास्तीच आहे, म्हणजे अकरा गुणिले मला आता लक्षात नाही आहे, तर असे हे कितीतरी एक हजार तीनशे एकतीस पाठ होतात याचे. म्हणून म्हणजे तिन्हीचे प्रकार वेगवेगळे आहेत. तर सर्वात साधी आणि सोपी अकरा आवर्तनाची लघुरुद्र सेवा जी आहे, तर हे लघुरुद्र पाठ जो आहे, तर आता हा लघुरुद्रपाठ म्हणजे रुद्रपाठ कोणी लिहिलेला आहे, तर रुद्रपाठ हे अकरा ऋषींनी लिहिलेला आहे, म्हणजे सॉरी एकवीस ऋषींनी लिहिलेला आहे आणि एकवीस ऋषींनी हे श्लोक लिहिलेले आहेत याच्यामध्ये. आणि हे श्लोक एवढे पॉवरफुल आहे, एवढी दिव्यता आहे या श्लोकामध्ये. आणि एवढा म्हणजे या रुद्रपाठामध्ये जो जो तुम्ही जसे जसे हे श्लोक घेत वाचता, जसे जसे तोंडातून तुम्ही बाहेर पाडता, तसं तसं आपल्याला म्हणजे आपल्या अंगातली पूर्ण नकारात्मक वाईट विचार हे सर्व नाहीसे होतात. आपण एकदम पवित्र होऊन जातो. आपण एकदमच म्हणजे असं आतून बाहेरून आपल्याला असं आपल्याला एका म्हणजे वेगळीच एक अनुभूती आपल्यामध्ये येत असते. म्हणून तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. आता रुद्र पाठ करताना आपल्याला अकरा आवर्तने द्यायची आहे. जर काहीच नाही झालं तुम्हाला तर रुद्रपाठ दररोज मनापासून करायचा आहे अभिषेक करताना. आणि आपल्याला दूध, फळे, खीर किंवा मग पंचामृत आपल्याला नैवेद्य म्हणून महादेवाला अर्पण करायचं आहे. आता ही रुद्र सेवा जी आहे, तर रुद्र ही सेवा केल्याने मी सांगितलं का तुम्हाला तेवढ्या तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि शंभर टक्के खरं आहे. देवादी देव महादेव यांच्यापाशी जो जो जातो तो तो कधीच खाली हात येत नाही. म्हणून हा श्रावण महिना खूप पवित्र मानला गेलेला आहे, खूप शुभ मानलेला आहे, मानला गेलेला आहे. तर रुद्र अभिषेकामध्ये अशा आपल्या अनेक समस्या आपल्याला असं म्हणतात की आपल्याला मोक्ष प्राप्त होतो, अनेक जन्माचं पाप नष्ट होऊन जातो, अनेक जन्माचा चुका होत असतील, आपले जे काही कर्मकांड आपण केलेले असतील ते कर्मकांडामध्ये आपली म्हणजे पूर्णपणे अशी नष्टता होत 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 आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. म्हणजे एवढा पावर आहे ह्या रुद्रपाठामध्ये.
आता नंबर एक, आपल्या घरामध्ये कोणी व्यसनी व्यक्ती आहे त्याचं व्यसन बंद करायचं असेल. नंबर दोन, आपल्या घरामध्ये चिडचिडपणा एखाद्या व्यक्तीचा खूप होतो, तो चिडचिडपणा काही केला कमी होत नाही. नंबर तीन, आपले मुलं खूप हट्टी आहेत, काही केलं आपल्याला ऐकत नाही, आपण काहीतरी बोललो तर आपल्याला उलटच बोलणार, तर हा एक. नंबर चार, आपल्या घरामध्ये एकोबाच नाही आहे, प्रत्येकजण एकमेकाला चिडून बोलतो, कधीही प्रेमानं बोलत नाही, काहीतरी अपशब्द बोलतो. नंबर पाच, आपल्यामध्ये घरामध्ये काही ना काहीतरी काम करत असेल आपण तर अडचणच येतं, म्हणजे ते काम पूर्ण होत नाही, अडचणी येतच असतात. नंबर सात, आपल्या मुलामुलीच्या लग्नामध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात, काही ना काहीतरी असं काहीतरी घडतं काळ आणि ते लग्न होता होता राहून जातं, तिथंच थांबल्या जातं. म्हणजे काही ना काहीतरी हे दोष असतात, ते पूर्ण पुढे आपल्याला जाऊ देत नाही. नंबर सात, जर आपल्या घरामध्ये खूप कष्ट करून सुद्धा पैसाच टिकत नाही आहे, काही केल्या कितीही कष्ट केले तर त्याला शंभर वाटा आहे तर पै आला तसाच तो त्या आला तसा त्या पावलाने मागे पैसा परत जातो. नंबर आठ का नऊ आता मला लक्षात पण नाही. आपल्याला आपल्या घरामध्ये नकारात्मक आहे, दरिद्री आहे, आपल्या घरामध्ये प्रसन्नता नाही आहे, आपल्या घरामध्ये सकारात्मकता नाही आहे, आपल्या घरामध्ये फक्त कटकट कटकट कटकटच आहे, भांडण तंट आहे, क्लेश आहे आणि असे बरेच काही दोष आपल्या घरामध्ये आहेत. आता शेवटचं, आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी आहे, ना लाखांनी तुम्ही पैसा खर्च केलेला आहे, त्याला रोज दहा ते वीस रोज गोळ्या औषधं प्यायचे पण आहेत, गोळ्या खायच्या आहेत आणि तो फक्त त्या गोळ्या औषधावर जीवन जगत असेल आणि एखा म्हणजे मृत्यूच्या याला झुंजत असेल, तसा सुद्धा व्यक्ती ह्या रुद्र अभिषेकाने ठीक होतो. आता रुद्र अभिषेक तुम्ही करत असाल म्हणजे जेव्हा रुद्र पाठ करतो आणि रुद्र पाठ करताना अभिषेक चालू आहे, तर जेव्हा आपण रुद्रपाठामध्ये जे हे पॉवरफुल श्लोक आहेत याच्यामध्ये खूप दिव्यता आहे, तर रुद्र पाठ करताना आपल्याला जे अभिषेक चालू आहे तर अभिषेक चालू असताना जे खाली अमृत ते जे तीर्थ आहे ते तीर्थ अमृता समान असतं. ते तीर्थ नित्य नियमानं दररोज न विसरता आपल्या घरामध्ये आपण स्वतः पण ते एक तीर्थ एक अमृताप्रमाणे आपण स्वतः पण घ्यायचं, आपल्या परिवारामध्ये प्रत्येक व्यक्तीनं ते तीर्थ दररोज घ्यायचं. आता ज्यांचा नवरा असेल, एखादा व्यक्ती घरातला मेन कर्ता पुरुष आहे, भयंकर दारू पितो, मांसाहार करतो, नको ते व्यसन करतो, गुटखा खातो, सिगारेट पितो, अशा व्यक्तीला दररोज हे रुद्रपाठाचं अभिषेक केलेलं तीर्थ दररोज पाजा.
बघा आठ दिवसाच्या आत त्याच्यामध्ये किती बदल येतो, शंभर टक्के ही खात्री आहे माझी. तुम्ही मनापासून श्रद्धेनं ही सेवा करा, तुम्हाला फळ मिळतं की नाही बघा. त्या माणसाचं हळूहळू हळू पंधरा ते वीस दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची नशा असेल तर शंभर टक्के ती नष्ट होईल, तो बंदच करेल, ही खात्री आहे माझी. नंबर दोन, खूप चिडचिड, हट्टीपणा आणि आपले मुलंसुद्धा नको ते चाळे करत असतील, नको ते आपल्याला अपशब्द बोलत असेल, त्यांना दररोज तीर्थ पाजल्याने आठ दिवसाच्या आत तुमचे मुलं एवढं शांत होतील आणि एवढं त्यांच्यामध्ये बदल घडेल. तुम्ही स्वतःही सेवा करून पहा. नंबर तीन, घरामध्ये नकारात्मक आहे तर आपल्या घरामध्ये हे तीर्थ चारही बाजूनं थोडं शिंपडा आणि स्वतः सगळ्यांना प्यायला देऊन स्वतः प्या, सकारात्मक आपल्या घरामध्ये राहील. नंबर पाच, आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, खूप त्रासदायक आहे, कुठला तरी तिला आजार आहे, काही केल्या कमी होत नाही, तशा व्यक्तीला हे तीर्थ दररोज रुद्र पाठ करताना अभिषेक केलेलं हे तीर्थ पाजा. त्या व्यक्तीला कमीत कमी दिवसामध्ये तिच्या कोणत्याही प्रकारच्या जे आजार आहेत, कोणत्याही प्रकारचा आजार राहणार नाही, तो नष्ट होईल. आणि कोणत्याही प्रकारचा तुम्ही रिपोर्ट तुम्ही काढला तर शंभर टक्के तिचा रिपोर्ट नॉर्मल येईल त्या आजाराचा, ही खात्री आहे माझी. नंबर सहा, जर आपल्या मुला मुलीच्या लग्नामध्ये अडीअडचणी येतात, काही केला उपाय ते थांबत नसतील, हे तीर्थ मुलाचा असो की मुलीच्या लग्नामध्ये अडचणी येत असतो, त्या मुला मुलींना दररोज हे तीर्थ पाजा. बघा एका महिन्याच्या आत योग्य वर वधू जीवनसाथी त्या मुला मुलीला मनासारखा भेटतो की नाही, तुम्ही ही सेवा करून पहा. तर हे तीर्थ पाजून पहा, एका महिन्याच्या आत फरक पडतो. रुद्र अभिषेक म्हणजे रुद्र पठण केल्यानंतर कितीही पैसा तुम्ही कमावला असेल, तो जात असेल, टिकत नसेल, तर रुद्राचा पाठ घरामध्ये झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये धन्य धान्य सुख संपत्ती, तुमच्या संपत्तीमध्ये कोणत्याही प्रकारची कधीही म्हणजे वजा होणार नाही, मायनस होणार नाही, म्हणजे अधिक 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 प्लस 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 ती संपत्ती वाढतच जाईल. तुम्हाला कधीच त्या संपत्तीमध्ये कमी म्हणजे होणारच नाही. म्हणजे आज तुमच्याकडे एक लाख आहेत तर पुढच्या या श्रावणाच्या रुद्रपाठापर्यंत त्या लाखाचे किती लाख होतील तुम्ही अंदाजसुद्धा लावणार नाहीत, अंदाजसुद्धा तुम्ही विचारसुद्धा करणार नाहीत. म्हणजे एवढं त्या संपत्तीमध्ये वाढ होईल, एवढी पॉवरफुल ही सेवा आहे. म्हणून रुद्रपाठाचं पठण नित्य आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये केलं तर तुम्ही वर्षभर तुम्ही स्वतःहूनच हे करू शकता आणि स्वतःहूनच हे रुद्रपाठ तुम्ही वर्षभर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतःहून करणार, ही माझी खात्री आहे. तर ही महादेवाची एक छोटीशी सेवा मी मनापासून कळकळीनं सांगितलेली आहे. तर ही सेवा अवश्य करावी. सर्व समस्यापासून, आजारापासून, कटकटीपासून, कोणत्याही प्रकारचं व्यसन मुक्तीसाठी, व्यसनापासून दूर राहण्यासाठी हा उपाय पण आहे आणि ही सेवा पण आहे. तर महादेव आपलं रक्षण करतील. ही सेवा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव करायला लिहायला सुद्धा विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मोठा झालेला आहे पण खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर आवडली असेल तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ, हर महादेव.